Shree Swami Samarth. आज आपण मंगळागौरीचे व्रत उद्यापन आणि त्याची पूजा कशी करतात ते पाहणार आहोत. तर भगवान शिव आणि माता गौरीलाही श्रावण महिना अतिशय प्रिय आहे. त्यामुळेच श्रावणामध्ये प्रत्येक सोमवारचे विशेष महत्त्व आहे. त्याचप्रमाणे श्रावणात येणाऱ्या प्रत्येक मंगळवारी मंगळागौरी व्रत पाळण्यात येते. आज श्रावणातला मंगळवार असल्याने हे व्रत पाळले जात आहे. मंगळागौरीचे व्रत विवाहित स्त्रिया तसेच अविवाहित मुली देखील करतात. असे मानले जाते की या व्रताचे पालन केल्याने पत्रिकेतील मंगळ दोष दूर होतो आणि विवाहात येणारे अडथळे दूर होतात. दुसरीकडे विवाहित स्त्रीने हे व्रत पाळल्यास वैवाहिक जीवन सुखी होते, तसेच संतान सुखही प्राप्त होते. परंतु जोपर्यंत मंगळागौरी व्रताचे उद्यापन होत नाही तोपर्यंत हे व्रत अपूर्ण मानले जाते. हे व्रत कशा प्रकारे केले जाते त्याबद्दल आता आपण जाणून घेऊयात. तर मंगळागौरी व्रत केव्हा करावे? मंगळागौरी व्रत हे श्रावण महिन्यात पाळले जाते, त्यामुळे त्याचे उद्यापनही केवळ श्रावण महिन्यातच करावे. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षात तुम्ही त्याचे उद्यापन करू शकता. 16 मंगळवार गौरी व्रत पाळल्यानंतर तुम्ही 17 किंवा 20 मंगळागौरी व्रत किंवा 21 श्रावण शुक्ल पक्षी मंगळवारी उद्यापन करू शकता. म्हणजेच 4 वर्ष श्रावण महिन्यातील 16 किंवा 20 मंगळवारी उपवास केल्यानंतर व्रताचे उद्यापन हे श्रावण शुक्ल पक्षातील कोणत्याही मंगळवारी करता येते. मंगळागौरी व्रत उद्यापन करण्याची पद्धत कोणती आणि ती कशी, तर ते आता आपण पाहणार आहोत. मंगळागौरीच्या व्रताच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून लाल रंगाचे वस्त्र परिधान करावे. उद्यापनाच्या दिवशीही उपवास ठेवा आणि नवरा बायको दोघांनीही पूजा करा. लाकडी चौरंग मांडा आणि त्याभोवती केळीची पाने बांधा. आता कलशाची स्थापना करा आणि मंगलागौरीची मूर्ती कलशावर स्थापित करा. नेहमीप्रमाणे सौभाग्याचे साहित्य, वस्त्र, बांगड्या वगैरे अर्पण करून देवीची पूजा करावी आणि मंगळागौरीची व्रतकथा ऐकावी. पूजेच्या वेळी गणेशाचे स्मरण करून श्री मंगलागौराय नमः या मंत्राचा जप करा आणि शेवटी 16 दिव्यांनी आरती करा. उद्यापनाची पूजा आटोपल्यानंतर पुजारी व 16 विवाहित महिलांना भोजन द्यावे. जेव्हा शेवटचे मंगळागौरी व्रत श्रावणामध्ये येते तेव्हा या दिवशी आपल्या पतीसोबत हवन करा. पूजेमध्ये कुटुंबातील सदस्य आणि नातेवाईकांना आमंत्रित करा. पूजेनंतर ज्येष्ठांच्या चरणांना स्पर्श करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. मंगळागौरी व्रत तुम्ही पुजाराकडूनही करून घेऊ शकता. अशा प्रकारे मंगळागौरी व्रताचे योग्य व पद्धतशीर उद्यापन केल्याने विवाहित महिलांना सुख समृद्धी प्राप्त होते आणि त्यांचे वैवाहिक जीवन सुखी राहते. Shree Swami Samarth.